हिताच्या ठिकाणी जागा राहतो त्याचीच माता पिता धन्य आहे. मग ज्या माता पित्यांना धन्यता लाभली त्याच माता पित्यांच्या पोटी सात्विक कन्या आणि सात्विक पुत्र जन्माला येतात. ज्या कन्येचा ज्या पुत्राचा हरिक तुम्हाला मला तर वाटतोच वाटतो, परंतु त्याचा हरिक देवाला सुद्धा वाटतो. मग देवाला हरिक वाटावा अशी मुलं काय करतात? अशी मुलं असतात कोणासारखी? तर अशी मुलं असतात जगद्गुरु तुकोबारायांसारखी, अशी मुलं असतात नाथ बाबांसारखी, अशी मुलं असतात नामदेव महाराजांसारखी. अरे अशी मुलं असतात कोणासारखी? तर अशी मुलं असतात जनाबाई, मुक्ताबाई, मीराबाई, सखुबाई यांच्यासारखी. अरे अशी मुलं असतात कोणासारखी? तर अशी मुलं असतात राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊबाई साहेबांसारखी. अशी मुलं असतात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांसारखी. अशी मुलं असतात धर्मवीर संभाजी महाराजांसारखी. जे असं कार्य करतात, जे समाजासाठी जगतात, जे माणूस म्हणून जगतात, अशांचा हरिक देवाला वाटतो. विठ्ठल विठ्ठल. मग देवाला हरिक वाटावा अशी मुलं आपण घडवायची. मुलं घडवीत असताना छत्रपती शिवाजी महाराजांसारखी घडवायची. मुलं घडवीत असताना राजांच्या एका एका मावळ्यासारखी मुलं आपण घडवायची. का? कारण राजांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, परंतु हे हिंदवी स्वराज्य स्थापन करीत असताना राजांनी 18 पगड जातींना, 12 बलुतेदारांना एकत्रित केलं, त्यांना एका छताखाली आणलं आणि एका छताखाली आणून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा तो जगाच्या पाठीवरचा पहिला राजा म्हणून त्यांना तुकोबारायांनी छत्रपती ही पदवी दिली. मुलं घडवायची राजांसारखी, त्यांच्या एका एका मावळ्यासारखी. ओ तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, जीवा महाल अशी मुलं आपण घडवायची. पहा, शिवा काशीद सर्वांना माहितीये की सायंकाळची वेळ होती, सूर्य पश्चिमेकडे झुकलेला होता, पाखरं घरट्यात जात होती, लेकरं आईजवळ होती, वासरं गाईजवळ होती, सायंकाळची वेळ होती. पण हा गडाचा वेढा गेली 3 महिने हटला नव्हता. राजांचा एक आवडता मावळा राजांच्याकडे आला आणि राजांना म्हटला, राजा अहो 3 महिने झालं गडाचा वेढा काही हटला नाही, गडावर बाहेर पडायची चिन्ह दिसत नाही. पण राजा अहो गडाच्या पायथ्याला एक नेबापूर नावाचं गाव आहे बघा, आणि त्या गावामध्ये एक शिवा काशीद नावाचा एक मावळा राहतो या. आणि राजा अहो तुमच्यासारखाच दिसतोया, तुमच्यासारखाच वागतोया आणि तुमच्यासारखीच नक्कल करतोया बघा, त्याला बोलवावं का? राजांना आनंद झाला. राजांनी शिवा काशीसाठी सांगावा धाडला. सांगावा धाडला बरोबर शिवा काशीद राजांच्या समोर उभा राहिला. हे स्वराज्य उभं राहिलं.
ते कोणा एकाच्या मनगटावरती नाही. हे स्वराज्य हो हे तो श्रींची इच्छा जरी असली तरी असंख्य जातीपातीचे मावळे एकत्रित आले तेव्हा तुमचे, आमचे, आपल्या सर्वांचे स्वराज्य, सुराज्य आणि श्रींचे राज्य अस्तित्वात आले. या महाराष्ट्राच्या मातीचा रंग लाल झाला तो काही उगा नाही. या महाराष्ट्राच्या मातीचा रंग लाल होण्याकरिता असंख्य जातीपातीच्या मावळ्यांनी स्वतःचं रक्त या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सांडलं तेव्हा ही महाराष्ट्राची माती लाल रंगाची झाली. महाराष्ट्रातल्या गडकोट किल्ल्यांची उंची वाढली ती काही उगा नाही. महाराष्ट्रातल्या गडकोट किल्ल्यांची उंची वाढण्याकरिता असंख्य जातीपातीच्या मावळ्यांनी स्वतःला अगोदर त्या गडकोट किल्ल्यांच्या खाली गाडून घेतलं तेव्हा सह्याद्री सारखा पर्वत ताठ मानेनं उभा राहिला. हा महाराष्ट्र कोणाचा असं जर कोणी आपल्याला विचारलं, बरं का, लक्ष देऊन ऐका, हा महाराष्ट्र कोणाचा असं जर कोणी आपल्याला विचारलं तर त्याला ताठ मानेनं सांगता आलं पाहिजे. अरे जिजाऊंच्या गळ्यामधील माळ म्हणजे महाराष्ट्र, सईच कुंकवानं भरलेलं कपाळ म्हणजे महाराष्ट्र, सोन्याच्या नांगराला चांदीचा फाळ म्हणजे महाराष्ट्र, जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा सुवर्ण काळ म्हणजे महाराष्ट्र, आणि इथं बसल्या प्रत्येकाचा प्राण म्हणजे माझा महाराष्ट्र आहे. आणि